नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी खूप साध्या शब्दांमध्ये पण मनाला लागणारं सत्य बोलणार आहे आणि हा व्हिडिओ खास त्या महिलांसाठी आहे, मैत्रिणींसाठी आहे, ज्या रोज घर साफ करतात, ज्या रोज घरातील वस्तू आवरतात आणि तरीही दिवसाच्या शेवटी म्हणतात की काय उपयोग, घर तर परत तसंच झालेलं आहे, परत परत पसारा दिसत आहे, गोंधळ दिसत आहे. जर तुम्हालाही कधी वाटत असेल की मी इतकं सगळं करते, दिवसभर मी सतत न थकता काम करते किंवा थकले तरीही काम करते आणि तरीही माझं घर नीट का राहत नाही, तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी कोणालाही दोष देणार नाही, न तुम्हाला न तुमच्या कुटुंबियांना. आज आपण फक्त समजून घेणार आहोत की हे सगळं टाळण्यासाठी, हा गोंधळ टाळण्यासाठी किंवा घर व्यवस्थित ठेवण्यासाठी, नीट आवरण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपण करू शकतो. चला तर बघूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे रोज आपण म्हणतो की मी रोज घर साफ करते, तरीही अस्ताव्यस्त का होते? रोज सकाळी उठून आपण गृहिणी काय करतो? आपण झाडून घेतो घर, पुसून घेतो, भांडी घासतो, स्वयंपाक करतो, कपड्यांचे घडी घालून ठेवतो, जी कपडे धुवायची असतील ती धुतो आणि इतर गोष्टी सगळ्या साफसफाई करून ठेवतो. आणि नंतर आपल्याला असं वाटतं की चला आज तर मी घर छान आवरलेलं आहे आणि आता आपलं काम झालं. मग दुपारनंतर किंवा संध्याकाळी मुलं घरी येतात शाळेतून आणि संध्याकाळ झाली, मुलं घरी आली की ते खेळणी बाहेर काढतात, कपाट आहे ते उघडं करून ठेवतात, कपाटामधले कपडे इकडे तिकडे अस्ताव्यस्त करून ठेवतात, स्वयंपाकघरामध्ये नाश्ता, इतर काही गोष्टींसाठी जेवण किंवा काही खाण्यासाठी जाऊन स्वयंपाकघरामध्ये पसारा काढून ठेवतात. आणि मग आपण स्वतःशीच म्हणतो की अरे घर कधीच नीट आवरल्यासारखं राहत नाही, सकाळी तर मी सगळं आवरलं होतं, झाडून पुसून कपडे भांडी सगळं सगळं काम केलं होतं आणि मग हे काय झालं? संध्याकाळी जेव्हा आपले मिस्टर ऑफिसमधून येतात त्यावेळी मात्र त्यांना ते घर आवरलेल्या परिस्थितीत दिसत नाही आणि मग त्यांना वाटतं अरे तू तर घरीच होतीस तरी हा पसारा दिसतोय, दिवसभर काय केलंस? पण खरं सांगू, घर साफ करणं आणि घर नीट ठेवणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपण साफसफाई शिकलेलो असतो, परंतु आपण जे काही आवरलं आहे ते व्यवस्थित आवरलेल्याच परिस्थितीत कसं ठेवायचं, त्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या हे मात्र आपल्याला कोणी शिकवत नाही. चला तर मग पाहूया. पहिलं कडू सत्य म्हणजे आपल्या घरात खूप जास्त वस्तू असतात आणि ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गोंधळ होतो, पसारा होतो, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये वस्तू या अस्ताव्यस्त पडलेल्या असतात त्यांनी हे नक्की ऑब्झर्व करा, त्यांनी नक्की हे पहा की त्यांच्या घरामध्ये गरजेपेक्षा जास्त वस्तू असतात आणि म्हणूनच पसारा होतो. तुमच्या घरामध्ये तुम्ही ऑब्झर्व करा की असे किती कपडे आहेत जे तुम्हाला मागील 1-2 वर्षामध्ये किंवा मागील 6 महिन्यामध्ये तुम्ही वापरलेलेच नसतील. तसेच किती भांडी किचनमध्ये अशी असतील की जी फक्त आपल्या कपाटामध्ये, ट्रॉलीमध्ये पडून असतात आणि त्यांचा आपण वापरही केलेला नसतो. किती अशा पिशव्या असतात, किती असे डब्बे असतात, किती असे बॉक्सेस असतात, कधीतरी लागतील म्हणून आपण साठवून ठेवलेले असतात. तसेच कपाटामध्ये किती अशा साड्या असतात की ज्या आपल्याला कोणाच्या तरी लग्नाला किंवा कोणाकडे तरी गेल्यानंतर दिलेल्या असतात आणि त्या साड्या अशा क्वालिटीच्या असतात की ज्या ना आपण स्वतः घालू शकतो आणि ना आपल्या घरी कोणी पाहुणे आल्यावर त्यांना आपण त्या देऊ शकतो आणि तरीही आपण त्या साड्या घेतो आणि कपाटामध्ये अगदी त्याच्या बॅगच्या बॅग भरून ठेवतो. किती सारे असे ब्लाऊज पीस असतात की जे अगदी लो क्वालिटीचे असतात, ज्यांचा आपण ब्लाऊज शिवणारही नसतो आणि तरीही ते कपाटामध्ये आपण पिशवीमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेलं असतं, साठवून ठेवलेलं असतं की कोणी दुसरे आपल्या घरी आले की त्यांना आपण ते द्यायला. परंतु खरंच विचार करा, त्या गोष्टी, त्या साड्या, ते ब्लाऊज पीस खरंच त्या क्वालिटीचे, त्या योग्यतेचे असतात का की ते आपण दुसऱ्यांना, आपल्या घरी आलेल्या गेस्टला, आपल्या घरी आलेल्या लोकांना आपण ते, गृहिणींना आपण ते देऊ शकतो? मग अशा गोष्टी, अशा वस्तू आपण घरामध्ये का ठेवायच्या? ॲक्च्युली ही जी पद्धत आहे, लग्नकार्य असो, वाढदिवस असो, तसंच पाचवी असते किंवा बारसं असतं, इतर काही गोष्टी असतात, त्यावेळी आपल्या समाजामध्ये ही पद्धत आहे की मानपानाच्या साड्या असतात किंवा ब्लाऊज पीस असतात, ओटी भरणे वगैरे, त्यासाठी आपण अशा टाईपच्या वस्तू देतो की ज्या त्या व्यक्तीला प्रत्यक्षात कधीच उपयोगी येत नाहीत. उगाच त्याच्या घरामध्ये क्लटर निर्माण केलं जातं आणि तेच क्लटर नंतर काही दिवसांनी तो दुसऱ्याला पास करतो, दुसऱ्याला देत. ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची भांडी किंवा वेगवेगळ्या गोष्टी द्यायला सुरुवात झालेली आहे, परंतु त्यापेक्षा प्रत्येक वेळी अशा गोष्टी देणंच गरजेचं आहे असं मला वाटत नाही. काहीही न देता आपण एखाद्या समारंभात प्रेमाने गेलो आणि त्यात सहभागी झालो ही देखील खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे त्यांनी आपल्याला काही द्यावं आणि त्या बदल्यात आपणही त्यांना काही ना काही गिफ्ट देतो. हे सगळं नाही केलं तरी चालू शकतं असं मला वाटतं. तसंच आपण या वस्तू का जपून ठेवतो? फेकायला वाईट वाटत असतं आपल्याला, ते आपण त्यासाठी पैसे दिलेले असतात, तसंच कोणाची तरी आठवण म्हणून आपण त्या गोष्टी ठेवलेल्या असतात. हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपलं घर भरून टाकतात आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ठेवण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. घर हे लहान असो किंवा मोठं, पण जिथे जास्त वस्तू असतात तिथे ते घर कधीच नीट दिसत नाही असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या घरातही मला हीच अडचण जाणवते, हीच गोष्ट जाणवते की घरामध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत, तरीही मी स्वतः डिक्लटरची भरपूर माहिती घेतलेली आहे आणि त्यानुसार मी माझ्या घरामध्ये रोज किंवा आठवड्याला डिक्लटर करतच असते. जेव्हा पण मला आता इतकी सवय झाली आहे डिक्लटरिंगची की जेव्हा पण मला एखादी वस्तू पाहते तेव्हा मला हा प्रश्न मनात येतो की ही वस्तू मी किती दिवस झाले वापरलेली नाहीये, खरंच तिची मला गरज आहे का, खरंच ही गोष्ट आपल्या घरात नसेल तर आपलं काम अडेल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यानुसार मी निर्णय घेते आणि खरंच गरजेची नसेल, तितकी उपयोगी नसेल तर तिला मी डिक्लटर करते किंवा तिला मी कोणाला तरी देऊन टाकते. आणि या गोष्टीचा परिणाम असा होतोय की मला माझ्या घरामध्ये पसारा कमी जाणवतो, प्लस घर आवरण्यासाठी जो काही मला वेळ लागत होता आधी की दिवसभर मी काम केलं तरी सुद्धा मला तो वेळ कमी पडत होता, तरी सुद्धा माझं घर हे आवरल्यासारखं दिसत नव्हतं किंवा आहे तसं व्यवस्थित मेंटेन होत नव्हतं. ते मला आता हळूहळू व्यवस्थित वाटायला लागलेलं आहे किंवा आता हळूहळू माझ्यावर त्या कामाचा ताण येत नाही, कारण मी गोष्टी ऑर्गनाईज केलेल्या आहेत, त्यानुसार मी गोष्टी डिक्लटर केलेल्या आहेत. बऱ्याचदा आपण जे बाहेरून जेवणाचे काही डबे असतील, स्वीट वगैरे मागवतो, तूप आणतो, मध आणतो, अशा टाईपचे जे बरण्या किंवा अशा टाईपचे जे डबे आपल्याकडे येतात, यूज अँड थ्रोचे असतात बऱ्याचदा, आणि ते आपण साठवतो, त्याचा मोह आपल्याला आवरत नाही, ते आपण साठवत जातो आणि मग घरातले स्टीलचे डबे हे न वापरलेले राहतात. त्यामुळे थोडासा मोह आवरून आपण जर ते डिक्लटर केले वेळच्या वेळी तर जे योग्य आपल्याकडे चांगले जे काही वस्तू आहेत त्याच आपण उपयोगात आणायच्या आणि जे गरजेचं नाही ते डिक्लटर करायचं. ॲटलिस्ट मी तरी असं करतीये आणि त्याचा मला नक्कीच चांगला फायदा होतोय. तुम्ही सुद्धा हे करून पहा मैत्रिणींनो, तुम्हाला देखील याचा खरंच छान फायदा होईल आणि तुमच्या घरातीलही गोंधळ पसारा कमी करण्यास मदत होईल आणि जो काही वेळ वाचेल तो तुम्ही स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या चांगल्या भविष्यासाठी यूज करू शकता, वापरू शकता. दुसरं सत्य म्हणजे आपण वस्तूंना का सोडू शकत नाही? बऱ्याचदा आपण वस्तू फेकत नाही, आपलं मन करत नाही तसं, कारण आपल्याला असं वाटतं की हे अजून मला वापरता येईल, हे माझ्या आईने दिलं होतं, हे बहिणीने दिलेलं गिफ्ट आहे किंवा हे फार महागाचं आहे, यात मी खूप पैसे खर्च केलेले आहेत. पण एक प्रश्न स्वतःला विचारा की ही वस्तू मला खरंच आज उपयोगी आहे का? की ही वस्तू मला शांतता देते का माझ्या मनाला? की ही वस्तू फक्त जागा आणि डोक्याचा ताण वाढवते?
आणि जर या वस्तू तुमच्या आयुष्यामध्ये ओझं बनत असतील, जर या वस्तू तुमच्या आयुष्यामध्ये गोंधळ निर्माण करत असतील, तर त्या गोष्टी आठवणी नसून, त्या गोष्टी महत्त्वाच्या नसून ओझं आहेत. आणि हे ओझं जेव्हा तुम्ही हलकं कराल त्याच वेळी तुम्हाला शांतता आणि हलकेपणा जाणवेल. तिसरं सत्य म्हणजे घराची जबाबदारी ही एकटीवरच आपण घेतो. माझंही बऱ्याचदा असंच होतं. मिस्टर आल्यानंतर त्यांनी असं म्हणू नये की अरे घरात तर पसारा आहे, अरे हे तर काम राहिलेलं आहे करायचं, हे ऐकायला लागू नये म्हणून दिवसभर मी सारखी काही ना काही काम करत राहते. दिवसभर होत असलेला पसारा आवरायचा प्रयत्न करते. शाळेतून आल्यानंतर मुले घरी असतात, त्यावेळी खेळण्यात, जेवण वगैरे करणे किंवा त्यांचे कपडे वगैरे चेंज करतात, या गोष्टींमध्ये नकळतपणे ते पसारा करतात आणि त्या गोष्टी ते स्वतः न आवरता माझ्यावर डिपेंडंट राहतात. त्यामुळे घरात भरपूर पसारा व्हायचा. तर या गोष्टी मी हळूहळू चेंज केल्या. मुलांना वेळच्या वेळी ज्या त्या गोष्टी जाग्यावर ठेवायला सांगितले आणि प्रत्येक वेळी प्रत्येक काम हे मी एकटीनेच करण्यापेक्षा त्यांनाही या गोष्टीमध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या ते करू शकतात अशा गोष्टींमध्ये त्यांनाही सहभागी केलं. या सगळ्या गोष्टींमुळे घरामध्ये ताण कमी जाणवतो, प्लस मुलांनाही शिस्त लागण्यास मदत होते. कारण बऱ्याचदा घरामध्ये किती जण राहतात हे तुम्ही पहा आणि किती जण जेवतात, किती जण सगळ्या गोष्टी वापरतात, किती जण पसारा करतात, पण घर आवरायला मात्र फक्त गृहिणी म्हणजे आपण एकट्याच असतो. आणि घरात पसारा असेल तर पहिली नजर किंवा पहिला ब्लेम, पहिला आरोप हा आपल्यावरच जातो, गृहिणीवरच जातो. त्यामुळे ही सवय आपल्याला थकवते आणि आपल्याला घराबद्दल, कामाबद्दल चिडचिड निर्माण करते, राग निर्माण करते. म्हणून जोपर्यंत घर ही सगळ्यांची जबाबदारी बनत नाही तोपर्यंत घर नीट राहणं कठीण आहे. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. चौथं सत्य म्हणजे आपण सगळं एकाच दिवशी करण्याचा प्रयत्न करतो. मीही त्याला अपवाद नाही. बऱ्याचदा आज मी माझं पूर्ण घर अगदी व्यवस्थित आवरणार असं म्हणून अगदी फरशी झाडून पुसून घेणे, गॅलऱ्या धुणे, टॉयलेट बाथरूम साफ करणे, किचन, स्वयंपाक आणि इतर बाकीची सर्व रोजची कामं हे सगळं एकाच दिवशी करायचा प्रयत्न करायची. आणि हे सगळं एकाच दिवशी केल्यामुळे आपण शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त काम करतो आणि जास्त कष्ट केले जातात आपल्याकडून आणि आपण शारीरिकरित्या थकलेलो जातो, मनाने थकलो जातो. आणि एवढं करूनही संध्याकाळी परत जर पसारा झाला आणि संध्याकाळी परत आपले मिस्टर आल्यानंतर जर का एखाद्या गोष्टीवरून म्हटले, अरे इथे तर हे वस्तू पडलेल्या आहेत, ते कपडे तिकडे पडलेत किंवा खेळणी इकडे पडलेली आहेत, आवरून ठेवलं नाही का, मुलांची स्कूल बॅग इकडे पडलेली, ह्या अशा गोष्टी ऐकल्या तर मग आपल्याला असं वाटतं की अरे मी दिवसभर इतकी कामं करतीये, दिवसभर सतत काही ना काही काम चालू आहे आणि तरीही घरात पसारा होतो आणि त्या गोष्टीवर दुसरं कोणीतरी कमेंट करतं आणि ते मग आपल्याला त्रासदायक होतं की मी दिवसभर काम केलं त्याचं मला हे फळ मिळालं का, त्याच्या बदल्यात मला हे ऐकायला मिळालं का. त्यापेक्षा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पूर्ण घर एकाच वेळी आवरणं म्हणजे त्रासदायक गोष्ट आहे. आपल्याला त्यामुळे थकवा, चिडचिड आणि कामही आपले पूर्ण होत नाही, बऱ्याचदा अपूर्ण राहतात बरीचशी कामं. म्हणून घर नीट ठेवण्यासाठी रोज 2-3 तास सलग द्यायची गरज नाही, तर अर्धा ते 1 तास दिला तरी पुरेसा असतो. परंतु ही रोजची सवय व्हायला हवी. जसं की कपाटामध्ये समजा एखादा कप्पा आपल्याकडून विस्कटला गेलेला असेल, एखाद्या दिवशी बाहेर जाताना कपडे काढलेले आहेत आणि ते व्यवस्थित परत प्रॉपररित्या आपण वापरून झाल्यानंतर धुवून ठेवलेले नसतील, तर तेवढासा कप्पा आपला पसारा झालेला असतो. तो वेळच्या वेळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वेळच्या वेळी 10-15 मिनिटात जर आपण आवरला तर ती गोष्ट परत व्यवस्थित होते आणि मेंटेनही राहते. तसंच घरातील सर्वांनाच ही गोष्ट, ही सवय लावली पाहिजे की ज्याचा पसारा त्याने आवरायला पाहिजे. पाचवं सत्य म्हणजे घर आणि मन यांचा संबंध खोल आहे. जेव्हा आपलं घर अस्ताव्यस्त असतं तेव्हा आपलं मनही अस्वस्थ असतं आणि जेव्हा आपलं मन अस्वस्थ असतं तेव्हा घर आवरायचं आपलं मन होत नाही. मग अपराधीपणा येतो, राग येतो आणि स्वतःवरच आपली चिडचिड होते. पण ज्या दिवशी घर हे थोडंसं नीट असतं त्या दिवशी आपलं मन पण हलकं असतं. घर म्हणजे फक्त भिंती नसतात, तर घर हे आपलं मानसिक आरसा असतो. तर यावर उपाय काय आहे? घर नीट ठेवण्यासाठी छोटे छोटे पण प्रभावी असे आपण काही बदल करायला हवेत आणि ते म्हणजे सगळं घर एकदम आवरायचा, सगळं घर एकाच दिवशी आवरायचा, एकदम बदलायचा हट्ट सोडून द्यायचा. रोज एक छोटा कपडा निवडायचा, एक छोटासा भाग आपण आवरायला घ्यायचा आणि तो आवरायचा. एखादा कप्पा, कपाटाचा एखादा कप्पा किंवा एखादा ड्रेसिंग टेबलचा कप्पा आवरायला घ्यायचा आणि तेवढाच आवरायचा, म्हणजे आपल्याला थकवा जाणवत नाही. तसंच प्रत्येक वस्तूला एक ठरलेली जागा ठेवायची. बऱ्याचदा असं होतं की काही वस्तूंना आपल्या घरामध्ये त्याचं स्वतःचं घर नसतं, त्याची स्वतःची जागा नसते आणि त्यामुळे ती गोष्ट, ती वस्तू आपण बऱ्याचदा एका ठिकाणावरून उचलून दुसरीकडे ठेवतो, दुसरीकडे उचलून तिसरीकडे ठेवतो. तात्पुरती त्याला आपण जागा करून देत असतो. परमनंट फिक्स अशी त्याची जागा नसते, त्याला घर नसतं आणि ती वस्तू बऱ्याचदा पसारा निर्माण करते. त्यामुळे अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याला आपल्या घरात प्रॉपर जागा नाहीये हे आपण लक्षात घ्यायला हवं आणि त्यानुसार त्या वस्तूला प्रॉपर जागा, त्याचं घर नेमून द्यायला हवं. आणि जर नसेलच तर ती वस्तूच आपल्याला कामाची नाही आहे तितकी, म्हणूनच त्याच्यासाठी आपल्या घरात जागा नाहीये हे पण आपल्या लक्षात यायला हवं. त्यानुसार आपण पुढील ॲक्शन घ्यायला हवी. पुढचा पॉईंट म्हणजे नवीन वस्तू आणताना आपण एक जुनी वस्तू बाहेर काढणं गरजेचं आहे. एकदा मी असं पाहिलेलं आहे की एखादी नवीन वस्तू आपण आणतो, नवीन कपडे आणताना आपण जुनी वस्तू बाहेर काढत नाही, जुनी कपडे बाहेर काढत नाही आणि मग एक नवीन कपडा, एक जुना कपडा असं काही कॉम्बिनेशन करून आपण बऱ्याचदा वापरतो आणि ते पाहतानाही व्यवस्थित वाटत नाही. आपल्याला ती वस्तू वापरल्यामुळे, म्हणजे जुनी वस्तू ही सोबत असल्यामुळे त्या नवीन वस्तूचाही प्रॉपर आनंद घेता येत नाही.
तसंच वस्तूंच्या बाबतीतही तसंच आहे. पुढचा पॉईंट म्हणजे घर हे परिपूर्ण बनवायचं नसतं, तर शांत बनवायचं असतं. घर एका दिवसात बदलत नाही, पण सवयी बदलल्या तर हळूहळू आपलं घरही बदलायला लागतं. आणि ही गोष्ट मी माझ्या घरामध्ये पाहिलेली आहे. घर म्हणजे स्पर्धा नाही की घर म्हणजे प्रदर्शनही नाही. घर म्हणजे थकलेल्या माणसाला विसावा मिळण्याचं ठिकाण असतं. घर म्हणजे मनाला शांती मिळण्याचं ठिकाण असतं. आपल्या प्रियजनांबरोबर आपल्या कुटुंबाला आपुलकी मिळणारं स्थान असतं. तसंच तुमचं घर जर आज नीट नसेल तर तुम्ही स्वतःला दोष देत बसू नका. तुम्ही अपयशी नाहीत, तुम्ही फक्त थोडे थकलेले आहात आणि थकलेल्या माणसाला समजून घेण्याची गरज असते, ना की दोष देण्याची. मैत्रिणींनो, तुमच्याही घरात जर गोंधळ असेल, पसारा असेल तर खरंच ऑब्झर्व करा, निरीक्षण करा की कोणत्या गोष्टीमुळे पसारा होतो, कोणत्या अशा गोष्टी आहेत, कोणत्या अशा वस्तू आहेत की ज्या वस्तूंना आपल्या घरात जागा नाही, ज्या वस्तू आपल्याकडे जास्त क्वांटिटीत आहेत, डबल किंवा टिबल आहेत, आणि कोणत्या गोष्टी ज्या गरजेच्या नाही आहेत तरी आपण घरामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत, आज नाही तर उद्या वापरात येतील म्हणून. अशा गोष्टी जर तुम्ही कमी केल्यात, आधी निरीक्षण करा, नंतर त्या कमी करा आणि मग पहा फरक की त्या गोष्टी गेल्याचं तुम्हाला दुःखही होत नाही आणि घरामध्ये व्यवस्थितपणा, सुटसुटीतपणा येतो, घरामध्ये मोकळी जागाही मिळते. खरंच एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट दिसेल आणि अगदी आठवड्याभरात, 15 दिवसात म्हटलं तरी हा रिझल्ट नक्की तुम्हाला दिसेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा मैत्रिणींशी शेअर करा ज्यांना या व्हिडिओची गरज आहे. आणि माझ्या मते बऱ्याच स्त्रिया, बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना या व्हिडिओची गरज आहे. बऱ्याचदा आपण आपल्या डेली लाईफमध्ये, आपण आपल्या रुटीनमध्ये इतकं इन्व्हॉल्व असतो, इतकं अडकलेलो असतो की आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सगळ्यांनाच माहिती असतात पण त्याचा अवेअरनेस किंवा बऱ्याचदा त्या गोष्टी आपण विसरलेल्या असतो किंवा त्या गोष्टींवर एक प्रकारे एक पडदा निर्माण झालेला असतो. तो जर पडदा आपण बाजूला केला तर आपल्याला सत्य काय आहे ते समजू शकतं. तर आपल्याला आपल्या कामामध्ये सुटसुटीतपणा, आपल्या कामामध्ये, आपल्या वेळेमध्ये, कामाच्या वेळेमध्ये बचत नक्कीच अनुभवायला मिळेल. मैत्रिणींनो, आज सांगितलेल्या या गोष्टी फॉलो करा आणि जर तुम्ही ऑलरेडी फॉलो करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच घर, मन आणि आयुष्य हलकं करणारे व्हिडिओ मी आणत राहील. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.